विना अनुदानित शाळेतील शिक्षकांना टप्पा वाढ देण्यात यावं या मागणीसाठी मागील पंधरा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी काही दिवसाखाली पालकमंत्री गिरीश महाजन हे सुद्धा आले होते, त्यांना शिक्षकांनी निवेदन दिलेलं आहे आणि पालकमंत्र्यांनी आठ दिवसामध्ये तुम्हाला गोड बातमी देईल असं शिक्षकांना आश्वासन दिलं होतं, परंतु आठ दिवस उलटून सुद्धा शिक्षकांना अजून ती गोड बातमी मिळाली नसल्यामुळे आज शिक्षकांनी पालकमंत्र्याच्या विरोधामध्ये जे आहे ते मुंडन आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेलं आहे. काही शिक्षक आहेत, त्यांचं मुंडन आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. नेमकी काय मागणी आहे आपली आणि आज कशामुळे मुंडन आंदोलन करण्याची वेळ आली तुम्हाला?
सर, आमची एकच मागणी आहे. आज इथं बसलेले जे शिक्षक संघटना आहे आमची, शिक्षक समन्वय संघ, आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या शिक्षकांना जो पुढील टप्पा किंवा वाढीव टप्पा म्हणतो आपण, हे आचारसंहितेच्या अगोदर आमच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे आणि एकाच महिन्याची कपात होत नाही. आम्हाला शासनाने असा शब्दही दिला होता आणि तो शब्द त्यांनी नाही पाळला तर ह्या शासनाला आम्ही सत्तेहून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि हे अजित पवार जे आहेत आमचे जे अर्थमंत्री, यांच्या कोणत्या अर्थामध्ये काय हे बसत नाही, गणित त्यांना कळत नाही. लाडकी बहीण लाडका भाऊ येतो, मात्र शिक्षकांसाठीच कोणती योजना येत नाही किंवा त्यांचं बजेट त्यांना पुरत नाही. म्हणून या सरकारचा धिक्कार करण्यासाठी हे आम्ही मुंडन आंदोलन केलेलं आहे.
एकंदरीत आपण पाहू शकता जे महायुती सरकार आहे ते वेगवेगळ्या योजना या ठिकाणी अंमलात आणत आहे, परंतु राज्यातील शिक्षक आहेत त्यांच्यावर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. त्यामुळे शिक्षकांना जे आहे ते आज मुंडन आंदोलन करण्याची वेळ आली आहे. काय सांगाल, काय मागण्या आहेत आपल्या?
सर, हे शिक्षक कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करून आतापर्यंत तीनशेच्या जवळपास आंदोलन झाले, तरी पण या शिक्षकांना हक्काचा शंभर टक्के पगार मिळाला नाही. दिनांक नऊ नोव्हेंबरला तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब आझाद मैदानावर आंदोलन चालू होतं, अन्नत्याग आंदोलन चालू करत असताना त्या शिक्षकांना त्यांनी एक लेखी पत्र काढलं की तुम्हाला पुढील वर्षापासून वाढीव टप्पा अनुदान देण्यात येईल. म्हणजे तेवीसला पत्र काढलेलं, चोवीस हा पुढील वर्ष असतं, पण विधिमंडळामध्ये चोवीसला विधिमंडळ झालं त्यावेळेस सुद्धा सांगतात की पुढील वर्षी दिला जातो. पण पुढील वर्षी म्हणजे असा हा शब्द जर मोहगम शब्द जर वापरला तर आयुष्यामध्ये पुढील वर्ष हे पुढीलच वर्षी येतं. मग देव दिलेला शब्द पाळावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री महोदय यांनी दिलेला शब्द पाळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन करत आहोत. आमचे परवाचे
मागील आठ दिवसाखाली पालकमंत्री गिरीश महाजन हे इथे आले होते, तुम्ही त्यांना भेटलं, निवेदन सुद्धा दिलं होतं, त्यांनी आश्वासन दिलं होतं. नेमकं त्या आश्वासनाची आज आठ दिवस झाले, काय पूर्तता त्यांनी केली का नाही, काय सांगाल?
दिलीप पालकमंत्री गिरीशजी भाऊ महाजन या ठिकाणी आले होते. त्यांनी आल्यानंतर आमच्या भगिनीने त्यांचे दोन्हीही पाय धरले आणि पाय धरल्यानंतर त्यांना मागले की आम्हाला अनुदान द्यावं, आमचा नैसर्गिक टप्पावाढाचा अनुदानाचा शासन आदेश काढावा, असे पाय धरले. त्यावेळेस गिरीश भाऊ महाजन यांनी सांगितलं की पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला गोड बातमी निश्चितच मिळेल. म्हणजे पुढील आठवडा म्हणजे त्यांनी बोललेला शब्द आज आठवडा संपलेला आहे. मग त्यासाठीच या शिक्षकांनी सर्व आक्रमक भूमिका घेतलेली आहे. म्हणून आज हे शिक्षक या ठिकाणी मुंडन आंदोलन करत आहेत.
एकंदरीत आपण पाहू शकता पालकमंत्री जे आहेत नांदेडचे गिरीश महाजन ते या ठिकाणी आले असता त्यांना शिक्षक महिलांनी जे आहे ते आपले निवेदन देऊन त्यांना टप्पा अनुदान लागू करावं आणि त्यांची जी पगार आहे, वेतन आहे ते वेळेवर व्हावं अशी त्यांच्याकडे मागणी केली होती. परंतु अद्याप त्यांचं त्यांची मागणी पूर्ण झाली नसल्यामुळे पुन्हा एकदा जे आहे ते शिक्षक आक्रमक झाले आहेत. माझ्यासोबत काही महिला भगिनी सुद्धा आहेत. काय सांगाल मॅडम, काय मागणी आहे आपली?
आम्ही इतकी वर्ष झाले शासनाला एकच गोष्ट मागत आहोत, आम्हाला टप्पावाढ मिळावा आणि प्रचलित मिळावं. आतापर्यंत जितके अधिवेशन झाले प्रत्येक अधिवेशनामध्ये त्यांनी फक्त घोषणा केल्या आणि ह्या महिन्याच्या बारा तारखेला सुद्धा घोषणा केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला टप्पावाढ आणि प्रचलित धोरण देणार, परंतु ते फक्त तोंडी बोलत आहेत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा जी आर हातामध्ये दिलेला नाहीये आणि आता आचारसंहिता लागणार आहे. आम्हाला असं वाटते की हा वेळ काढूपणा आहे. आता आचारसंहिता लागल्यानंतर विधानसभेचे इलेक्शन जवळ येतील आणि आम्ही त्यांना एकच सांगू की जर तुम्ही तर आमचा टप्पावाढ आणि प्रचलित जर नाही दिला तर ह्या वेळेस आम्ही हे सरकार येऊ देणार नाही.
एकंदरीत आपण पाहू शकता हे जो आक्रोश आहे हे महाराष्ट्रातील शिक्षकांचा आहे. जे विनाअनुदानित शिक्षक आहेत त्यांना टप्पा अनुदान लागू करावं अशी मागणी ते सरकारकडे करत आहेत. थेट त्यांनी अजित पवार यांना प्रश्न विचारलेला आहे आणि येणाऱ्या आता जे आगामी विधानसभा आहे त्याच्या अगोदर तुम्ही हा निर्णय लागू करावा अशी मागणी येथील शिक्षकांची आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमोर, deshonnati, नांदेड.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.